फाउंडेशनकडून हजारो महिलांची फसवणूक, रोजगाराचं स्वप्न ठरलं खोटं. दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व महिलांची उपविभागीय अधिकाऱ्यांकडे धाव. वणी, झरी आणि मारेगाव तालुक्यातील सुमारे 5000 महिलांकडून नागपूरच्या एका फाउंडेशनने रोजगार आणि उद्योग उभारणीचं आश्वासन देत प्रत्येकी 1000 रुपये घेतल्याचा गंभीर आरोप आहे. संस्थेने 50 एकर जागेवर उद्योग उभारण्याचं सांगितलं होतं. मात्र 3 वर्ष उलटूनही कोणतंही काम सुरू न झाल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी आहे. उद्योग सखी मार्फत पैसे घेतल्यानंतर महिलांना कोणतंही उत्तर न मिळाल्याने संशय वाढला आहे. काही महिलांच्या नावाने OTP वापरून कर्ज काढल्याचे उघड झाले असून त्यामुळे अनेक जणी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहिले आहेत. या प्रकरणी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात महिलांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत सभासद फी परत मिळवून देण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
3 ते 4 वर्ष झाले या गोष्टीला. जो फाउंडेशन आहे त्या निमित्तानं आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन म्हणजे एक CC तिला 20 गाव वाटप केले होते आणि प्रत्येकाने 1-1 हजार रुपये म्हणजे आम्ही कलेक्शन करून फॉर्म भरून ते पवन सरांना दिले होते. तर त्या टायमापासून आम्हाला अजूनही पर्यंत काम काही उपलब्ध करून दिलेले नाही आहे त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही तक्रार दाखल केली.
बरं, किती किती रुपये जमा केले आहेत?
1000.
1000 रुपये. असे किती महिला आहेत?
अशा कमीत कमी एका गावातल्या 30 पकडल्या तर पूर्ण 5000 महिला आहेत.
हां. तर तुमच्यासोबत राहणारे, काम करणारे महिलां किती आहे पूर्ण?
5000 महिला आहे ना.
5000 महिला.
हो.
हां.
CC 10 आहे.
हां.
आता ते CC सांगत बसलं तर ते वेगळं होते, पण आम्हाला महत्वाचं आहे की 5000 महिलामधून आता आम्हाला पैसे परत पाहिजे म्हणून आम्ही तक्रार दाखल केली.
तुम्ही त्याचा काही पता नाही लावला का?
तो आता मागच्या 2 महिन्याच्या अगोदर इथं येऊन गेले देरकर सरांकडे, तेव्हा आम्हाला पैशाची शाश्वती दिली होती की आम्ही परत करतो, दिवाळीच्या अंतर्गत करतो म्हणत होते, पण अजून काही केलेलं नाही. हा कंपनी एक उभारून देतो म्हणत होते, प्रत्येकाला मालक बनवतो म्हणत होते महिलांना किंवा तुम्ही अशिक्षित असले तर तुमच्या मुलांना मुलींना नोकऱ्या लावून देत होते असं म्हणून सांगत होते आम्हाला. तसंच आम्ही आणि लोन आमचं नाही का CMEGP PMEGP अंतर्गत करणार होते, पण आता त्यांनी प्रायव्हेट लोन केलं. एक महिला आहे आमच्याकडे आता पण का त्यांचा ITR झालेला आहे 3,14,000चं, तर ते फसवणूक त्यांना काही माहीत नाही आहे की केलं आहे बा आमचं, आता 1 वर्ष कंप्लीट झालं आहे त्यांचं. हो, फसवणूकच आहे मॅडम सर.
बरं, 5 वर्षापासून सगळा कारभार चालू आहे. तुम्ही कधी कोणाकडे तक्रार नाही केली? पहिले काय व्यवस्थित होतं?
आता आम्हाला वाटत
काही महिलांना पैसे परत आले, काही असं काही झालं, काही फायदा झाला तुम्हाला?
नाही, आम्हाला काही पेमेंट नव्हते, काही नाही. स्वखर्चानं आम्ही प्रत्येक गावामध्ये जात होतो आणि आम्हाला फॉर्म भरून त्यांच्या अकाउंटला आम्ही पैसे टाकत होतो.
बरं, तुम्हाला काही पगार वगैरे काही दिला का त्यांनी असं का?
नाही, काहीच नाही, पगार नव्हता आम्हाला काय.
तरी पण तुम्ही सगळे लोक काम करत होते का ते?
तर आम्हाला असं आशा होती की आम्हाला कंपनी चालू झाल्यावर आमची मालकशाही राहील बा कंपनीमध्ये, नाही का. त्याच्यामुळे आम्ही स्वतः
तुम्ही कंपनी चौकशी केली ना त्यांची, कुठून आले, का आले, तुम्ही असे कसे पैसे करून घेतले असे?
नागपूरवरून आलो म्हणून सांगत होते. 52 विधानसभेमध्ये हेच काम चालू होतं. आता एखादी आमच्यासाठी चांगला घेऊन आले बा असं आम्हाला वाटत होतं. आता आम्ही आशाच ठेवली होती त्यांच्यावर की आमच्यासोबत चांगलं होईल बा म्हणून.
बरं,
पण आता आम्हाला 2 वर्षापासून ती आशा आमची संपलेली आहे.
बरं, प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला आश्वासनच मिळालं, परंतु यानंतर तुम्ही विजयभाऊ पिदुरकर यांच्याकडे हे धाव घेतली तर त्याबद्दल त्यांनी कोणता पाठपुरावा केला आहे?
हो, आश्वासन.
SDM साहेबाकडे ऍप्लिकेशन दिलं आहे.
हां,
त्यांनी सगळ्यांना म्हणजे समजून आधी सांगितलंय सगळ्या महिलांना, त्याच्यानंतर त्यांनी SDM कडे म्हणजे आमच्या परमिशनने SDM कडे कंप्लेंट दिली.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे गेले का बा याकडे, आणि का तुम्ही अपेक्षा ठेवता का बा त्यांच्याकडून का बा हे मार्ग लागलाच पाहिजे बा म्हणून?
हो, आम्ही स्वतःहूनच गेलो त्यांना. हो हो आहे सर, ते करू शकतात आमचे काम.
हो का? तर संपूर्ण महिला त्यांच्या पाठीशी राहणार तेव्हाच ते काम तुमचं सक्सेस होणार.
आधी पण यांनी केलेच आहे ना आमचे काम. आम्ही 100% आहो ना सर, सगळ्याच महिला आहे सर.
हां
या आधी पण आम्ही बोतकुलवार सरकडे पण गेलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं नका करू म्हणून, पण आमच्या महिलांनी ऐकलं नाही.
हां
करा म्हणजे आधी आमचं भ्रम होता होतेच म्हणून, पण बोतकुलवार सरांनी आम्हाला समजून सांगितलं होतं नका करू म्हणून, पण आमच्या यांनी मग त्यांनी आमच्यासोबत फोटो वगैरे काढलं होतं आमच्या.
हां हां अच्छा अच्छा. म्हणजे तुमची स्वतःची चूक झाली असं समजू त्याच्यामध्ये.
हो, आम्ही स्वतःची चूक सर. आता आमच्या महिलांचे आम्ही फॉर्म भरून आहेत ना, काम चालू नाही होत आहेत, आमचे पैसे वापस द्या म्हणत आहोत त्यांना फक्त, बाकी काही नाही.
हां हां.
बाकी आम्ही कोणती तक्रार नाही, फक्त आमच्या महिलांचे पैसे परत करा हीच आमची मागणी आहे.
काही ज्याच्या नावावर.
पात्र का बरं आहे म्हणून. तर मी म्हणजे बोतकुलवार साहेबांच्या ऑफिसमध्ये गेली होती, तर तिथे मला एका जणांनी सांगितलं की तुम्ही महिला बाल विकास ऑफिसमध्ये जा. तिथे गेल्यानंतर मला सरांना रिक्वेस्ट केली का सर मी अपात्र का बरं आहे, पात्र असूनही. तर त्यांनी मला सांगितलं, मॅडम म्हणे तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहे. मी घरची सर हे नाही आहे, म्हणजे साधारणच आहे, आम्ही दोघंही नोकरीवर नाही आहे. तर इन्कम टॅक्स तर मी म्हणजे घरी माझ्या काहीच नाही, तरी पण माझ्या नावाने इन्कम टॅक्स दाखवत आहे, तर त्यामुळे मी अपात्र झालेली आहे. तर यांनी काय केलं, आमच्या नावाने लोन घेतलं आणि त्याचा RTR भरला. तर आता आम्हाला म्हणजे सरकारच्या कोणत्याही योजना राहील तर त्याच्यात आम्हाला इन्कम टॅक्स दाखवणारच आहे.
म्हणजे तुम्ही योजनेपासून वंचित झाले असं.
वंचित झालेली आहे जून महिन्यापासून मला नाही आहे.
बरं, हे वंचित झाले त्यांच्यामुळे झाले, तर तुम्ही त्यांच्यावर कोणता असा ॲक्शन घेणार आहे का त्याबद्दल बा काहीतरी FIR दाखल करणार का तुमच्यावर अन्याय झाला बा म्हणून?
हो हो हो.
आम्हाला ते करावं लागलं तर आम्ही करू.
वणी झरी मारेगाव तालुक्यातील महिलांना उद्योग फाउंडेशन नागपूरच्या वतीनं या ठिकाणी 1000 रुपये प्रति सभासद करून तुम्हाला शासनाच्या सवलतीच्या दरात या ठिकाणी जमिनी उपलब्ध करून त्यावर उद्योग उभारला जाईल आणि रोजगाराची निर्मिती करण्यात येईल असं फाउंडेशन यांनी माहिती पत्रकाद्वारा महिलांना खरं वाटेल, खरंच आमच्या जीवनात बदल होईल असं करून 2022 मध्ये यांच्याकडनं 1000 रुपयाचं सभासदत्व घेण्यात आलं. परंतु आज 3 वर्षाचा कालावधी लोटला तरी या ठिकाणी कुठलाही रोजगार या सुरू झालेला नाही आणि वारंवार यांना चौकशी करतात तर आमच्या उद्योगाचं रोजगाराचं काय झालं, ते आता सुरू होणार आहे, मग सुरू होणार आहे. यामुळे या महिलांनी आज सविता जंगले यांनी व इतर महिला अशा 5000च्या वर वणी झरी मारेगावमध्ये महिला त्यांनी तक्रार केलेली आहे आणि ते तक्रार घेऊन माझ्याकडे आले. मी हा आर्थिक फसवणुकीचा प्रकार असल्यामुळे माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं. आता त्यांनी सांगितलं की आपण SDOP कडे या ठिकाणी या प्रकरणाचा वर्ग करू. मी या महिलांची जे फसवणूक झाली आणि अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना कदापि माफ करण्यासारखं कारण नाही. आम्ही इथंच नव्हे तर राज्य सरकारच्या मंत्र्यांकडे सुद्धा तक्रार करून या महिलांचे 1000 रुपये कसे परत येतील एक, दुसरं या महिलांच्या सभासद झाल्यानंतर यांच्या नावाने कर्ज काढलं, इन्कम टॅक्स भरलं, त्याच्यामुळे या गरीब गरजू महिला लाडकी बहीण योजनेसारख्या महत्त्वपूर्ण योजनेपासून वंचित झाला. जेव्हा समजलं की त्यांच्या नावाने इन्कम टॅक्स आहे, जेव्हा की यांना माहीत नाही की इन्कम टॅक्स इन्कमच नाही तर इन्कम टॅक्स कशाचं भरणार, परंतु या उद्योग फाउंडेशननं यांच्या नावावर लोन उचलून यांना ITR भरून त्याच्यासुद्धा फसवलेला आहे. म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही जोपर्यंत या लोकांचा जो काही पैसा आहे परत मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही.